तर मित्रांनो फायनली पिकू, पिकूची मम्मी आणि मी आम्ही चाललोय पुण्याला. कशाला तू कशाला चाललाय पुण्याला मला ते सांग. तू साऊ रडत होती, तू पण घरीच थांबायचं होतं ना. साऊ का रडत होती?
सावकार रडत होती बाळा.
आपल्या माग लागली होती.
साऊ मागं लागली होती, लय रडत होती ना ती.
हा
तिला येताना आपण काहीतरी घेऊन येऊ.
हा
हं? काय घ्यायचं तिला?
फक्त एक किंडर जॉय घेऊन.
फक्त एक किंडर जॉय.
हा
बापरे. हम्म, आता कशाने चाललोय? ट्रॅव्हलने?
हा
तू बसमध्ये बसलाय का ट्रॅव्हल बसमध्ये?
नाही नाही.
नाही का? पहिल्यांदाच आहे का?
हा
हा, मग तुला असं झोपायला पण आहे त्याच्यामध्ये.
आणि झोपायला बी आहे का?
तू झोपून जाशील ना?
या बस मध्ये बी असंच आहे.
कोणत्या ह्या बसमध्ये?
या
ही बस नाहीये पण आपली.
ही बस नाही आपली. इथं बी याला बी असं झोपायला इथं.
ह्या बसमध्ये पण झोपून जाऊ शकतो का?
हा
स्लीपर कोच हो का?
हा
ठीक आहे. आता पिकू बसमध्ये पहिल्यांदाच ट्रॅव्हल करणार आहे, तर सर्व दाखवणार आहे ना तू कसं कसं असतं बसमध्ये?
हा हा ड्रायव्हर बसला.
हम्म. आणि नोजी येते, त्याचं काय करायचंय? झालं? हा बस बस येते ना आता.
बस कधी येईल?
बसची वाट बघतो, अजून बस काय आलेली नाही. बघू बसची कसे कप हे केस बघ कसे झाले ते.
बँक
काय करताय? पेंट देताय?
हा
आता बस येईल आपली.
कधी येईल?
तू केलाय का कधी ट्रॅव्हल त्या बसने?
नाही नाही
हा पहिल्यांदाच आहे का? ये नको पण हे पिकूला लय उद्योग असतात. ती गाडी वाजाल ना ते जर लॉक हे झालं तर.
पप्पा, आपण थार घेऊन आले का?
हम्म काय थार?
थार. हा
बापरे. हो
गाडीचा पेंट.
मम्मी कुठे? तर मित्रांनो फायनली बस आलेली आहे. पिकू बस आली का? पिकू बस आली. आता पिकू बस मध्ये बसतोय. स्लीपर बस आहे. तर फायनली पिकू बस मध्ये बसलाय. बघू इकडे.
हाय.
छान छान आहे का?
हा मला खाली बसायचंय.
आवडलं तुला? तुला आवडलं? खाली नाही बसून देणार. तर फायनली आता बसमध्ये बसलोय. बस चालू झालेली. आवडली का पिकू तुला? हा कशी सीट्स? स्लीपर कोच आहे. इकडे बाहेर संपूर्ण
माझी कोणी टुक्कन घेऊन जाईल.
कुठे गेलून जाईल. अच्छा नाही, इथे सर्व सिस्टीम असते.
बाबा माझी
कुठे?
चार्जिंग फोन ठेवायचं
तर मित्रांनो, हे बघा, पिकून ना किती काय काय घेतलेलं आहे बसमध्ये.
झालाय नाही.
हे बघा, चिप्स आहे इथे, चिप्स आहे, हे कुरकुरे आहे. परत काय
मला काय फळाचे होय.
तेवढंच आहे, अजून घेणार आहे परत पिकू.
बाबा
हा, चिक्की पण आहे.
चिक चिक आहे, चिक चिक.
तेवढं सर्व खाणार आहे का बसमध्ये?
हा
हा, काय करतोय?
ठेवतोय म्हणला
कुठे ठेवतोय? इथे इथे बघा, पिकून इथे दुकान मांडलेलं आहे.
इथे ठेवू शकते का? इथे एसी.
इथे एसी ना.
हा लावून पण नाही खात. हा बी खोला. हा हा बघ.
आला का हवा? आली का?
हा.
कसा हवा आहे ती बघ बरं.
हे बघ, इथं माझ्या पान.
इथं पाण्याची बॉटल आहे.
हा लावून पण नाही. हा बी खोला. हा.
हम्म. हे असं याच्यावर दुकान आहे का ते?
हा बी खोला. हा हा कुठं?
हम्म. पडदे बंद केले का?
हा भूत येईल.
हा, भूत
हा झालं बंद, अंधार झालं.
अंधार झाला. ऊ, भूत येईल आता.
नाही येईल. आई बस आहे.
इकडं मध्ये बघा किती अंधार आहे, संपूर्ण अंधार आहे मध्ये.
आजची नीट लावा ना. मस्त आहे.
मस्त आहे.
हा हा.
आवडली का तुला बस? हम्म?
कानाला लाव.